सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर नामनिर्देशन अर्ज विक्री प्रक्रियेला पहिल्याच दिवशी मोठा प्रतिसाद मिळाला आहे. राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र यांच्या आदेशानुसार महानगरपालिका प्रशासनामार्फत नियोजित वेळापत्रकानुसार नामनिर्देशन अर्ज विक्री व स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू असून मंगळवार दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजी केवळ अर्ज विक्री करण्यात आली, मात्र एकही नामनिर्देशन अर्ज दाखल झालेला नाही. महानगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीतील निर्धारित कक्षामध्ये सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेत शांततापूर्ण आणि पारदर्शक पद्धतीने ही प्रक्रिया पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी निहाय अर्ज विक्रीचा तपशील याप्रमाणे: निर्णय अधिकारी 1 167, निर्णय अधिकारी 2 192, निर्णय अधिकारी 3 130, निर्णय अधिकारी 4 120, निर्णय अधिकारी 5 171, निर्णय अधिकारी 6 126 आणि निर्णय अधिकारी 7 168 अशा प्रकारे एकूण 1074 नामनिर्देशन अर्जांची विक्री झाली आहे. निवडणूक प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी इच्छुक उमेदवारांकडून मोठ्या प्रमाणावर उत्साह दिसून येत असून आगामी दिवसात अर्ज दाखल करण्यास गती येण्याची शक्यता आहे. उमेदवारांनी नामनिर्देशन अर्ज भरताना राज्य निवडणूक आयोगाने निर्गमित केलेल्या आदर्श आचारसंहिता व मार्गदर्शक सूचनांचे काटेकोर पालन करणे बंधनकारक आहे. तसेच आवश्यक ना हरकत प्रमाणपत्रे व इतर अनिवार्य कागदपत्रांची पूर्तता करून विहित कालमर्यादेत अर्ज सादर करण्याचे आवाहन महानगरपालिका प्रशासनाने केले आहे. नामनिर्देशन अर्ज स्वीकारणे, छाननी, अर्ज माघार तसेच मतदान प्रक्रिया हे सर्व टप्पे आयोगाने जाहीर केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार राबवण्यात येणार असून याबाबतची सविस्तर माहिती वेळोवेळी सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर व सूचना फलकावर प्रसिद्ध केली जाणार आहे.